नमस्कार, मी तुमच्या सर्वांची आवडती सावित्रीबाई फुले. माझा जन्म तीन जानेवारीला साताऱ्यातील नायगाव येथे झाला. माझ्या वडिलांचे नाव खंडोजी आणि आईचे नाव लक्ष्मी. आमच्या काळात लग्न लहानपणीच व्हायचे. माझं पण लग्न मी नऊ वर्षाचे असतानाच झालं. माझं लग्न बारा वर्षाचे ज्योतिबा फुले यांच्यासोबत झालं. मी खूप नशीब काढून आले होते, म्हणून ज्योतिबा फुलेंसारखा नवरा मला लाभला. ज्योतिबा फुलेंना शिक्षणाची आवड, समाज कल्याणाची आवड आणि त्यातल्या त्यात मला पण खूप शिक्षणाची आवड असल्यामुळे मला घेऊन ते पुण्याला गेले. मला पुढचं शिक्षण, उच्च शिक्षण घेत असतानाच त्यांनी बाकीच्या महिलांना पण शिक्षण घेण्यासाठी मला प्रोत्साहित केले की तू बाकीच्या महिलांना पण प्रवृत्त कर की त्यांनी शिक्षण घेतलं पाहिजे. म्हणून मी बाकीच्या महिलांना पण खूप प्रवृत्त केले आणि प्रत्येकाला शिक्षणाची आवड निर्माण व्हावी म्हणून आम्ही दोघं दाम्पत्य खूप कार्यशील राहिलो. तुम्हाला खोटं वाटत असेल, आम्ही हे जे कार्य करत होतो त्यावेळेला आम्हाला खूप गोष्टींना सामोरे जावे लागले. समाजाने आम्हाला खूप तुच्छतेची वागणूक दिली. आम्हाला अक्षरशः दगडगोट्यांनी मारलं, आम्हाला शेणाच्या गोळ्यांनी मारलं. आम्ही ह्या सगळ्या गोष्टी सहन करत होतो. त्यावेळेला मात्र दुःख झाले नाही, पण आज दुःख होतं की आमच्या शिक्षणाचा व्यवस्थित उपयोग होतो का नाही ते बघून आज आम्हाला थोडंसं दुःख होतं. हे सगळं करत असताना मी आणि ज्योतिबांनी दलितांना खूप मदत केली. त्या काळामध्ये दलितांना पाणी वगैरे कुठे भरू देत नव्हते, कुणाच्या विहिरीवर जाऊ देत नव्हते. त्यावेळेला आम्ही स्वतःनी विहीर खोदली. दलितांना पाणी देण्यासाठी आम्ही त्यांची सोय करून दिली. आणि प्रत्येक गोष्टीसाठी म्हणजे समाजामध्ये जे काही दुःख आहे ह्या समाजामध्ये कधीच कोणी दुःखी राहू नये म्हणून ज्योतिबांनी खूप प्रयत्न केले. त्या काळामध्ये सतीची चाल होती. आज आपण सहज म्हणून जातो सती जायच्या बायका. अरे सती जायच्या म्हणजे काय? पोळी करत असताना थोडासा चटका लागला तरी किती वेदना होता. तेव्हा अख्खीच्या अख्खी स्त्री ही त्या नवऱ्याच्या सरणावर उभीच्या उभी जाळली जायची. अशी जी सतीची चाल होती ती मी आणि ज्योतिबांनी खूप प्रयत्नाने बंद करायचा प्रयत्न केला. आणि मग अशा ज्या बायका होत्या त्यांची लहान मुलं रस्त्यावर पडायची, काही काही महिलांना टाकून दिलं जायचं. अशा महिलांसाठी माझ्या पतींनी थोडे थोडे छोटे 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 ठिकाणी राहण्याची सोय केली. आम्ही एक आश्रम तयार केला आणि तिथे सर्व लहान मुलांना, महिलांना राहण्याची सोय केली. तसाच एका छोट्याशा नाजूकशा मुलावर माझं लक्ष गेलं. यशवंत त्याचं नाव. त्या यशवंताला आम्ही दोघं दाम्पत्यांनी आमचा मुलगा बनवलं. तो आमचा अपत्य झाला. त्यानंतर काही काळानंतर ज्योतिबा फुले देवाघरी गेले. मात्र त्यांनी मला जे काही शिकवलं होतं ती गोष्ट मी माझ्या अंगीकारली आणि पुढे ते सतत चालू ठेवलं. शिक्षणासाठी खूप झडत राहिली. प्रत्येक महिलेने खूप शिक्षण घ्यावं, पुढे जावं म्हणून प्रयत्न करत राहिली. कुणाचं बाळ रस्त्यावर पडू नये, कुणाची महिला कुठे म्हणजे तिला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून मी खूप प्रयत्न केला. अशातच प्लेगची साथ आली. प्लेगची साथ आली, मी गंमत नाही बघितली. मी प्रत्येक जे काही पीडित होते त्यांना मदत केली. आणि असंच मदत करत करत असताना एक छोटंसं पिल्लू रडत होतं. त्याला प्लेग झाला होता म्हणून त्याला मी माझ्या उराशी पकडलं आणि मला पण प्लेग झाला. आणि हे सगळं खूप चांगलं करत कार्य करत असताना मी अनंतात विलीन झाली. मला मी विलीन झालं त्याचं एवढं दुःख नाही आहे भगिनींनो, माझ्या मुलींनो, पण आज तुम्ही जे काही वागता आहात त्याचं मला खूप दुःख होतं. तुम्ही तुमच्या सासू सासऱ्यांना आपल्या आईवडिलांपर्यंत प्रमाणे जपा. त्याच्यानंतर तुमची जी काही जीवनशैली आहे, छोटे कपडे घालणं, शिक्षणाकडे दुर्लक्ष करणं, नको त्या गोष्टींकडे लक्ष देणं, हे थोडं कमी केलं ना तर मी जो काही त्याग केलेला आहे त्याचा मला आनंद वाटेल. आणि आपले सासू सासरे आपल्या आईवडिलांसारखेच आहेत म्हणून तशा पद्धतीने आपण त्यांना जीव लावला पाहिजे, हे मात्र तुम्ही लक्षात घ्या. आणि काय फरक पडतो आपण जर सगळ्यांना जीव लावला तर? काही काही महिला माझं खूप नाव काढतायत, विमान चालवतात, रेल्वे रेल्वे चालवतात, खूप डॉक्टर आहेत, प्रत्येकाचा जीव वाचवतात, खऱ्या गोष्टींसाठी वकील होऊन कोर्टात लढतात आणि हे आणि अशा प्रकारचे खूप काही कार्य करतात. सीमेवर पण माझ्या महिला गेलेल्या आहेत. मला मी भारतातली पहिली शिक्षिका झाल्याचा खूप आनंद आहे. माझा आनंद वाढवण्यासाठी तुम्ही पण माझ्यासोबत प्रयत्न करा. तुम्ही पण आज एक मोठा असा एक निर्णय करा, निर्धार करा की खरोखर आपल्यासाठी सावित्रीबाईंनी किती त्रास सहन केला, म्हणून आपण पण खूप छान शिक्षण घेऊन, आणि अहो मी त्या शिक्षणासाठी दगडगोटे सहन केले, शेण सहन केलं, तुम्ही तुमच्या आईवडिलांचा एक शब्दसुद्धा सहन करत नाही. भगिनींनो, असं काही करू नका. स्त्री असणं हाच आपल्याकडे खूप मोठा दागिना आहे आणि त्या दागिन्याला खूप जपा, खूप नाव काढा, तरच माझ्या जीवनाचं सार्थक होईल. बस एवढीच एक अपेक्षा आहे.